राज्यात कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा गंभीर बनत असतानाच मुख्यमंत्र्यांच्या नागपूर शहरातही गुन्हेगारीचे प्रमाण वाढताना दिसत आहे. वाढत्या चोरी, घरफोडी आणि वाहन चोरीच्या घटनांनी नागरिक भयभीत झाले आहेत. पण या वाढत्या गुन्हेगारीवर केवळ पोलीसच नाही तर नागरिकांनीही मिळून मात करू शकतात, हे नागपूर पोलिसांनी दाखवून दिलं आहे. नागपूरच्या मनकापूर पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने गुन्हेगारीला रोखण्यासाठी एक अभिनव प्रयोग सुरू केला आहे. पाहूया काय आहे उपक्रम. नागपूर शहरातील मानकापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घरफोडी तसेच वाहन चोरी प्रकारे वाढू नयेत याकरिता नागपूर पोलिसांनी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. चोरीपासून सुरक्षित राहा हा संदेश घेऊन पोलिसांनी नागरिकांची मदत आणि त्यांना जागरूक करण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. याचाच एक भाग म्हणून मनकापूर पोलिसांनी एकूण सहाशे बॅनर छापून घेतले आहेत. या बॅनरवर नागरिकांसाठी चोरी टाळण्यासंबंधीच्या आवश्यक सूचना व मार्गदर्शन तत्त्वे देण्यात आली आहेत. हे बॅनर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील सोसायटी, शासकीय कार्यालय, दुकाने, शाळा तसेच जिथे नागरिकांची गर्दी होते अशा विविध ठिकाणी लावले जात आहेत. यामुळे लोकांमध्ये जनजागृती करण्यात येत आहे. हा उपक्रम केवळ पोलिसांचा बोजा कमी करण्यासाठी मदत करेल असा नाही, तर गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस आणि नागरिक यांच्यात समन्वय साधण्यासाठीही मदत करेल. मानकापूर पोलीस स्टेशनचा हा प्रयोग जर यशस्वी झाला तर निश्चितच याची अंमलबजावणी राज्यातील अन्य शहरांमध्येही करता येईल आणि गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी एक प्रभावी मॉडेल म्हणून याचा उपयोग होईल.
आत्ता या यावर्षी येणारा जो दिवाळी सण आहे तो आपण सर्वजण त्याची उत्साहामध्ये तयारी करत आहात. दिवाळी सण साजरा करत असतानाच काही गोष्टी देखील आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आता बाजारपेठांमध्ये खूप गर्दी आहे आणि आपण सगळे त्या ठिकाणी खरेदी करण्याच्या तयारीमध्ये असता. अशा वेळी आपल्याकडील मौल्यवान वस्तू या आपण जपून ठेवल्या पाहिजे, ज्याच्यामध्ये बाजारपेठेमध्ये मोबाईल चोरी किंवा आपल्या गळ्यातील सोन्याचे दागिने हे चोरी होणार नाहीत, त्याची स्नॅचिंग होणार नाही, यासाठी सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे. दुसरी महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, दिवाळी सणानिमित्त फार मोठ्या प्रमाणात फटाके फोडले जातात. फटाके हे ध्वनी प्रदूषण त्याचप्रमाणे हवा प्रदूषण देखील करतात. त्याच्यामुळे कमी तीव्रतेचे किंवा कमी आवाजाचे किंवा कमी प्रदूषण होईल अशा पद्धतीचे फटाके सगळ्यांनी फोडणे गरजेचे आहे. या कालावधीमध्ये आगीच्या घटना देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढतात. जसं की फटाके फोडताना लहान मुलं भाजून जखमी होतात. फटाके फोडताना ते फटाके कोणाच्या तरी घरामध्ये किंवा दुकानामध्ये शिरतात, त्या ठिकाणी आग लागते. बऱ्याच वेळा ते आकाश दिवे उडवले जातात, ते कुठेतरी भरकटत जातात आणि ते आकाशामध्ये गेल्यानंतर कुठेतरी जाऊन पडतात, त्यामुळे आग लागते. तर अशा विविध घटना ह्या आगीच्या घटना समोर येतात. दिवा लावताना एखाद्या गृहिणीची साडी त्या ठिकाणी दिव्याला लागली आणि आग लागली.
अ, अशामध्ये अशाही काही घटना घडतात. त्यामुळे दिवाळी ही साजरी करायची आहे, परंतु एक भान आपण राखलं पाहिजे की फटाके म्हणा किंवा काही ह्या गोष्टींमुळे कोणाला त्रास होणार नाही, कोणाला दुखापत होणार नाही, गंभीर इजा होणार नाही, याची देखील काळजी घेणं गरजेचं आहे. दुसरं एक महत्त्वाचं आहे की मानकापूर पोलिसांनी अशा प्रकारे घरफोडी आणि वाहन चोरी टाळण्यासाठी काही सूचना जारी केलेल्या आहेत. याचे आम्ही बॅनर छापलेले आहेत आणि हे बॅनर मानकापूर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये आम्ही सगळ्या ठिकाणी लावत आहोत. याच्यामध्ये आपल्या नेहमीच्या किरकोळ स्वरूपाच्या सूचना आहेत. असं दिसतं की, अ, दिवाळी सणामध्ये, अ, लोक हे, अ, मुलांना शाळेच्या सुट्ट्या असल्यामुळे बाहेरगावी निघून जातात घर बंद करून आणि त्यांच्या मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्या मौल्यवान वस्तू घरातच ठेवतात. तर त्या मौल्यवान वस्तू लॉकरमध्ये किंवा घरामध्ये इतरत्र लपवून ठेवणं आवश्यक आहे. अलमारीमध्ये जर त्या ठेवल्या तर घरफोडी झाली दुर्दैवानं तर त्या चोरी जाऊ शकतात. अ, याच्यामध्ये लॅच लॉक तुमच्या दरवाजाला असणं फार महत्त्वाचं आहे. सेफ्टी डोअरला देखील लॅच लॉक असणं महत्त्वाचं आहे. तुमच्या सोसायटीमध्ये, दुकानमध्ये, कार्यालयामध्ये, आजूबाजूला सगळीकडे जेवढे जास्तीत जास्त तुम्हाला सी सी टी व्ही कॅमेरे लावता येतील तेवढे तुम्ही लावा. रात्रीच्या वेळी दुकानदार जे आहेत त्यांना मी विनंती करेन की दुकानामध्ये रोख रक्कम तुम्ही ठेवू नका. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या जर आपण सगळ्यांनी पाळल्या, आता काही सोसायटीज आहेत, काही लेआउट्स आहेत, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमणं आहे, तर या गोष्टी जर पाळल्या तर आपलं नुकसान कमी होऊ शकतं किंवा आपण घरफोडी रोखू शकतो. वाहन चोरीसाठी देखील या बॅनरमध्ये, अ, सूचना आम्ही दिलेल्या आहेत आणि हे बॅनर आपण एक पाचशे ते सहाशे बॅनर संपूर्ण मानकापूर परिसरात विविध ठिकाणी आपण लावणार आहोत. या देखील सूचना दिवाळी सण साजरा करताना तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत आणि त्याचं देखील, अ, सगळ्यांनी, अ, पालन करावं. येणारा जो दिवाळी सण आहे, या दिवाळी सणानिमित्त मानकापूर पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातील सर्व नागरिकांना दिवाळी आनंदाची, सुखाची, भरभराटीची जावो आणि आरोग्यदायी जावो आणि या दिव्याच्या प्रकाशाना प्रकाशाप्रमाणे त्यांचं जीवन देखील उजळून निघावं अशी मी त्यांना, अ, सगळ्यांना शुभकामना देतो. Thank you.
Nagpur पोलिसांनी नागरिकांच्या सहभागातून गुन्हेगारी रोखण्याचा जो प्रयत्न सुरू केला आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखणे ही केवळ पोलिसांची जबाबदारी नाही, तर प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य आहे. मानकापूर पोलिसांचा हा सहाशे बॅनरचा प्रयोग गुन्हेगारीवर किती अंकुश ठेवतो हे पाहणे महत्त्वाचं ठरेल. पण या गोष्टी स्पष्ट आहे, नागरिक आणि पोलीस एकत्र आले तर गुन्हेगारीचे धाबे दणाणल्याशिवाय राहणार नाहीत.